जात्याला बांधून मांढरची काळूबाई मला आली ना.
तर नमस्कार मित्रांनो, मी आहे मानव देवकते आणि मी महाराष्ट्रीयन भाऊ चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आता पाच लावली आहे जिम आणि जिम यासाठी लावली आहे की ना आपलं पोट आहे ना खरंच खूप बाहेर निघायला लागलं होतं आणि मी जिम लावली होती अगोदर आणि काही कारणामुळे आहे ना मी सोडली होती, म्हणून आता परत चाललो आहे जिमला 4-5 महिन्याच्या नंतर. तर चला, तर चाललो आहे जिममध्ये. पहिला दिवसच आहे जिमचा आजचा. सर लय शिव्या घालणार आहेत कारण खूप दिवसांनी चाललो आहे आता. सगळं झालं आहे, बॉडीवर वर्कआउट करून वगैरे सगळं झालं आहे. आता चाललो आहे घरी आणि सरांनी म्हटले की जाता जाता जिम बंद करून जा. तर आता जिम वगैरे बंद करून घरी निघालो आहे. आपलं झाला आहे वर्कआउट सगळा, सगळे जिम बंद करतोय. सर गेलेत आज लवकरच. सरांनी म्हटले मला काम आहे, तू लवकर जिम बंद कर आणि जा म्हटले मला. माझा वर्कआउट पण राहिला होता थोडाफार, म्हणून म्हणलं सरांना की सर मी करतो जिम बंद, तुम्ही जावा घरी. हमेशा पास है. विश्वास ठेवते सर, बहुत खूपच विश्वास ठेवते माझ्यावर सर, बाकीच्यांवर नाही ठेवत कुणावर, पण मानव म्हटलं का नाही सरांना विश्वास आहे माझ्यावरती भरपूर, म्हणून आहे ना एवढी मोठी जिम आहे ना त्यांनी सोडून चालली. Thank you Bhausaheb, Bhau sir, thank you तुम्हाला थोडा विश्वास माझ्यावर टाकल्याबद्दल. चला चालू आहे आता घरी, जिम वगैरे बंद करतोय. काय राहिलं का माझं? नाही, काय नाही राहिलं. लाईटी वगैरे बंद करून निघालो आत्ता घरी. हे बघा, शटर खाली येईल का नाही?
तर झाली जिम बंद वगैरे करून चाललोय घरी आता. घरी जाणार, प्रोटीन वगैरे घेणार. उशीर झाला, 11 वाजले. कारण मी आलोय आता 9 वाजता, 9 वाजता आले आता, कारण जागच आली नाही, नाही का. आपली बहीण आहे ना ती कारभारी तिथं आहे. तर झालं आता वगैरे लागले आहे आणि प्रोटीन वगैरे घ्यायचं, कारण खूप वेळ झाला आहे आज. चला आलोय घरी. चापला नाही आणलं खायला आज, कारण की सुट्टे पैसेच नव्हतं नेमकं. श्याम कुठं आहे? श्याम आहे तो नाही, साई आहे का? तू का आला आमच्या घरी? का आलायस घरी? का आलायस घरी? का आलायस सांग? हा, तू घरी का आलायस आमच्या? तुला कोणी म्हटलं होतं? चल पॅन्ट आहे, पॅन्ट काढ, पॅन्ट काढ, पॅन्ट काढ, चल चल पॅन्ट काढ, पॅन्ट काढ. ना ना बे, चल जा. चल ए आलो. खेळू चलो. ए चपला पडते खाली, चला चल चाम खाली. कुणी आले चाम गाडी तुला? कोण आणले? कुणी आणले तुम्हाला गाड्या? होय, आलोय जिमून. जिमून आल्यानं मनीषा करते माझ्यासाठी ज्यूस. ज्यूस झालाय, काळजी घेते बाप बिचारी माझी. Thank you Manisha. दाखव कसं झालंय. मस्त झालंय की. तर बनाना शेक आणि काय काय टाकलेस ग? खजूर, अजून केळी, हरभऱ्याचं बुकना, अजून काजू पण आहेत ना, दूध, बदाम असं टाकून नाही ना तिनं एकदम छानसं असं नाही का ज्यूस बनवली आहे. Thank you, thank you, thank you. हे बघा असा ज्यूस बनवली आहे
दूध कमी पडले थोडं.
प्रोटीनसाठी. आणि दूध कमी पडले का? हां, जरा जास्त टाकायचे होते काळे. तर मित्रांनो आलो इथं किशोरदादापाशी आणि किशोरदादापाशी आहे ना कटिंग दाढी वगैरे केले आणि थोडं चेहरा खराब झाला होता आणि थोडं स्क्रब वगैरे केले आणि चेहरा क्लीन करून घेतला आहे, कारण की आज जायचं आहे आपल्याला एका ठिकाणी, म्हणजेच गणूच्या बहिणीची हळद आहे, त्या हळदीच्या कार्यक्रमाला जायचं आहे, म्हणून आपण आता तयार होऊन चालले. तर चला, गणूला वगैरे फोन केला होता आता, तर गणू म्हणतो की संध्याकाळी लवकर ये आणि संध्याकाळी जायचं आहे आता लवकर.
तर चला, चेहरा लईच खराब झाला होता. चाललोय आता. अजून किती लांब आहे काय माहितीच नाही. गणू येतोय न्यायला त्याला, म्हणजे माझं लोकेशन टाकलं होतं, कारण इकडं रेंज नाही आणि इकडं भरपूर डोंगर वगैरे आहे. तर त्याला सांगितलंय की रामेश्वर मंदिराच्या समोर आहे, तिथं ये म्हणून. तर म्हणला की अजून पुढे ये, तर अजून पुढं चाललंय. खतरनाक रोड आहे हे बघा, सगळं डोंगर डेंजर आहे. कसं काय येते काय कळना बरं का. तर बघा इथं आलंय आता, इथं सध्या रस्ताच माहिती नाही काय नाही. गणूचं घर इकडं आहे वाटतं कुठेतरी. आता गाण्याचा आवाज येतोय, पण आता ही दोन रस्ते आहेत, इकडनं पण एक रस्ता चाललाय आणि इकडनं पण एक रस्ता चाललाय. म्हणलं जायचं कुठं? आणि त्याला फोन लावतो तर काय त्याच्या फोनला म्हणजे काय फोन लागतच नाही. आणि तिथं काय इथं रेंज वगैरे नसते काय. कुठल्या वाडीत जायचं काय कळना झाले. चला गाण्याच्या आवाजावर जाऊ आता. खूप मोठा टास्क आहे. वाडीत तर आलोय, इकडं गाणे वगैरे वाजते, पण गणूच्या घरी जायचं आहे. आणि इकडं काय लईच रस्ता जाम झालाय, पुढं जायचं पण कळना झालंय कसं जायचं. लावली गाडी इथं, गणू येतो न्यायला आपल्याला आणि तिकडे गाणे वगैरे चालू आहे. चला जाऊ. तर आम्ही चाललोय आता जेवण वगैरे करायला. झालंय आता कार्यक्रम वगैरे उरकून. तर बघूया. तर सोमनाथ भाऊ आणि त्याचे मित्र निघाले आहेत. हे चल संदेश.
जात्याला बांधून मांढरची काळूबाई मला आली ना पाहुनी ना पाहुनी.
तर असं हळदीचं वगैरे डेकोरेशन केलंय गणूच्या दीदीचं, छान केलंय, मस्त केलंय. आता कार्यक्रम वगैरे झालाय आणि हळद वगैरे दळतेत नाही का, ते आता दळायचा कार्यक्रम वगैरे चालू आहे. सगळ्या लेडीज आलेत गावातल्या वगैरे. छान मस्त असं लक्ष्मीचे वगैरे फोटो जातं, मस्त केले डेकोरेशन. आता हळदीचा कार्यक्रम आहे थोड्या वेळात.
पाणी झाला उन्हाळ्याला.
तर हळदीचा वगैरे कार्यक्रम चालू आहे आणि सगळे पाहुणे मंडळी पाहुणे वगैरे बसलेत आणि गणूचे मित्र एक जेवायचं राहिला कॅमेरामॅन, आता जेवायला चाललं घेऊन. ए गणू, किती वाजेपर्यंत होईल तुझा कार्यक्रम? किती वाजेपर्यंत होईल? हा,
गाडी पाठव ना.
काय झालंय? किती वाजेपर्यंत होईल म्हणलं उरकण?
तसं नाही सांगता येत.
12-1.
12 वाजता.
तू सुट्टीवर आहे का आता?
सुट्टी होती मी हप्ताभर.
का?
अरे मग कार्यक्रम घरातला मी पाहिजे 50 टाकले असेल.
ही कसली हळद आहे रे पाणी टाकून?
काय माहित. लय असं आतमध्ये नाही दाखवत तुला. कुठं नाही दाखवत.
मांड्या गावाच्या दारी दावा बाजूला लाई जाई ग, बाजूला लाई जाई.
तर मित्रांनो, कार्यक्रम वगैरे आहे चालू आणि आता चालले मी घरी आणि कार्यक्रम वगैरे चालू राहणार. मला पण कामाला जायचं आहे आणि त्यामुळे मी आता निघालो आता घरी. तर चला, ए गणू, जाऊ का?
नाही जाऊ बसली बटाट्यात ग, बसली बटाट्यात जाऊन
चला ए चल, निघू का मी? निघतो आता. चल.
आता हा ब्लॉग पण म्हणजे काय होतं, स्किन रिटच नाही करता येते, हे नाही करता येत.
तर चला, गणूला बाय बाय करू आणि जाऊ.
याचा ऍप पण आहे, पेड व्हर्जन पण आहे.
ए चल, मी चाललोय गणू. चल रे भाऊ, चल.
येस बॉस, लाईक करा, फॉलो करा.
<laughs> चल भाऊ. हा, फोन करतो मी. आहे ना रेंज? चाल चाल, जाऊ का?
वाटीच वाटी, हळदाची वाटी, नवरीच्या मावट्या नवरीच्या माम्या उचलण्यासाठी.
कार्यक्रम चालूच राहणार आहे आणि आपण निघालोय आता घरी, कारण मला कामाला पण जायचं आहे. त्यामुळे आता चाललोय घरी, कारण 10:30 झाले. 11 वाजता परत मला कामाला जायचं आहे, मग मला लेट होईल म्हणून निघालोय आता मी. मस्त वाडी आहे, एकदम भारी वाडी आहे बरं का. एकदम वातावरण एकदम हवेच तर म्हणजे भारी ठिकाण आहे. हा, वातावरण एकदम चांगलं. आई आई गो, गतिरोधक तर एवढं लागतं का नाही रस्त्यानं, काय सांगावं. <laughs> चला, टाटा, बाय बाय. तर मित्रांनो, एवढा डेंजर रस्ता आहे ना इकडं, हे असं डोंगर वगैरे, वाघ बी घ्यायचे, लय टेन्शन आहे बरं का. आई शपथ, सगळा काळा भोर असा रस्ता आहे. काय माहित गणू कसं येतोय नाईट शिफ्टला काय. बघा हो, कसला डेंजर आहे, कसला वळण वगैरे. हे बघ डोंगर, सगळं असं डोंगर आहे. काय अंधारात दिसत नाही तुम्हाला आता, पण का नाही लय डेंजर आहे बरं का इकडं.
तर मित्रांनो, तुम्हाला वाघ बघायचा का? वाघ, हे बघा, इथं वाघ आहे बरं का. दिसला काय? नाही ना दिसला, मला पण नाही दिसला. कारण की तुमची अशीच मजा घेतली बरं का, कारण की मला पण कोण टाइमपासला नाही <laughs> म्हणून आहे ना तुमची अशी मजा घेतली आहे. कारण एकटाच चालू, भैया पण नाही, भैयाची एक्झाम चालू आहे, त्याला पण नाही घेऊन चाललोय, एकटाच चाललोय. त्यामुळे थोडंसं टाइमपास म्हणून करा म्हणलं थोडंसं मजा. अयो, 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 आधीच खराब रस्ता लागला की आधीच खराब रस्ता आहे. ह्या पण वाडीत काहीतरी कार्यक्रम आहे बरं का, बघू काय जेव्हा आहे का नसणार आहे, नाही काहीतरी मंदिराचं कार्यक्रम जेवाय नसणार आहे, कारण आधीच खूप उशीर झालाय. टुरिझम हॉटेल कसलं भारी सजवले बघा की तुमच्या आईला. तर मित्रांनो, आता पडला असतं बरं का, बुटाची वगैरे लेन्स व्यवस्थित बांधून जावा, कारण की आता मी गाडीहून पडला असतो, खरंच जोरात नाही पडला असतो. माझी लेन्स अडकली होती आत्ता गाडीच्या ह्याच्यात, डेंजर झालं होतं. लेट झाले, आलोय आता कंपनीच्या गेटवरती. आई शपथ, 11:10 झाले, 11:10. आलोय आता कंपनीच्या गेटवर. 11:05 झाले, खरंच खूप लेट झाला. सरांचा शिव्या खाणार आहे आता. उशीर झाला आज, लय लेट झाले. सरांचा पण फोन आला, आईला येईन का होत नाही. तर मित्रांनो, असा होता गणूच्या दीदीच्या इथल्या हळदीचा कार्यक्रम वगैरे. तर तुम्हाला व्हिडिओ वगैरे आवडला असेल ना तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि बेल जाता जाता आहे ना बेल आयकॉन प्रेस पण करा, तर माझ्या व्हिडिओचे नवीन नवीन नोटिफिकेशन आहे ना तुमच्यापर्यंत येते. चला, tata, bye bye, take care, good night, शुभरात्री. चला बाय.